का मंडळी गजाल सांगतय सासरवाडीची. खयची? सासरवाडीची. ऐका मंडळी गजाल सांगतय सासरवाडीची. साशियन माका कोंबडो घातल्यान उलट्या पिसाचो, मंडळी उलट्या पिसाचो. ऐका मंडळी गजाल सांगतय सासरवाडीची. साशियन माका कोंबडो वाडल्यान उलट्या पिसाचो, मंडळी उलट्या पिसाचो. आता साशियन एक कोंबडो आणल्यान तो उलट्या पिसाचो. जावय म्हणता मग नको माका, माका ती बॉयलर होई एका हडका हडका असतं. आणि सासरे पण ताच म्हणाक लागले, घाल गो कोंबडो घाल बघूया. टन टन वाजला, हा बरोबर, टन टन वाजला, वा वा, टन टन वाजलं मटण शिजलं, हडकान दुखतिया दाड ग सजने रसो रसो वाड गो, हडकान दुखतिया दाड ग सजने रसा रसा वाड ग. गावठी कोंबड्याच्या हडक्याचो रसो खाताना लागता लई गोबरो, जावयांका फोडी फोडी घाल माका रसो रसो वाड गो, जावयांका फोडी फोडी घाल माका रसो रसो घाल गो. टणटण वाजलं मटण शिजलं.